कापूस, सोयाबीन, दूध आणि कांदा. त्या कांद्यानी तर अक्षरशः सगळ्यांना रडवलं. अक्षरशः उत्तर महाराष्ट्रामध्ये रावेर आणि जळगाव जर सोडली तर सगळ्याच्या सगळ्या जागा पडल्या, रवींद्रजी पडल्या. त्याला एकमेव कारण म्हणजे इतर पण कारणं आहेत मी घेतली, पण त्याच्यात कांदा हे महत्वाचं कारण होतं. आम्ही पण त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलतोय. त्या बाबतीमध्ये देखील आपल्याला व्यवस्थित मार्ग त्या ठिकाणी काढावा लागणारच आहे आणि तो आपण काढतोय. त्याहीबद्दल आपण काळजी करू नका, कारण त्याचा फटका नाशिक जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा अशा अनेक जिल्ह्यांना जिथं कमी पाणी असतं अशा पद्धतीनं तिथं ते सगळं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, एकंदरीतच दुष्काळी परिस्थिती होती. मध्ये आचारसंहितेमुळे आम्हाला बैठका पण घेता येत नव्हत्या, तरी पण रेकॉर्डवर न घेता टँकर सगळीकडे चालू आहे का, काही कुठं अडचण आहे का, अशा प्रकारचा आचारसंहितेच्या काळामध्ये देखील देवेंद्रजी, एकनाथराव शिंदे, मी, अनिल भाईदास आम्ही आमच्या आमच्या परीनं प्रयत्न करत होतो. आत्ताही आज सकाळी झेंडावंदन झाल्यावर मी साही विभागाचे विभागीय आयुक्त यांच्याकडनं आत्ता पडणारा जो पाऊस आहे, काही ठिकाणी प्री मान्सून, काही ठिकाणी मान्सून सुरू झालेला आहे, त्याच्याबद्दलची काय एकंदरीत परिस्थिती आहे, बियाणं, खतं, बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे आहेत का, क्रॉप लोन माझ्या शेतकऱ्याला मिळतंय का, तिथं अजून काही त्या शेतकऱ्याची काही वेदना आहेत का, काही अडचण आहे का, ह्या सगळ्याचा आढावा मी सकाळी साधारण दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत घेतलेला आहे. नंतर मी ते कोस्टल रोड राहिलेला देखील आपल्याला सुरू करायचा होता म्हणून मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तिकडे गेलो. अशा प्रकारची करोडो रुपयाची कामं ही आपल्या राज्यामध्ये चाललेली आहेत. मित्रांनो, केंद्र सरकार आपल्या विचाराचं असल्याशिवाय
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.